नमस्कार मंडळी, तर आज संकष्टी स्पेशल उकडीचे मोदक बनवायला घेतलेले आहेत आणि लवकरच बाप्पांचं पण आगमन होणार आहे. आपल्या सगळ्यांनाच उकडीचे मोदक खायला खूप आवडतात, पण खूप जणींना उकडीच्या मोदकाला कळ्या काढता जमत नाही. तर आज उकडीच्या मोदकांना कळ्या काढायची सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसेच हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, म्हणजेच गणपती बाप्पा आले की सगळ्यांच्या घरात उकडीच्या मोदकांचा नैवेद्य हा झालाच पाहिजे.
उकडीच्या मोदकांना कळ्या काढणं हे अगदी सोपं झाले आहे. हीच ट्रिक मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्यासाठी पारी तयार करून घ्यायची, बोटांनी किंवा लाटून घेतली तरी चालेल. एक छोटा ग्लास घ्यायचा आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पारी त्यावर मधोमध ठेवायची आणि असा जो पारीचा भाग खाली आलेला आहे तो आपण असा खालून वरती न्यायचा आहे, म्हणजे मस्तपैकी कळी पाडू शकतो. सगळीकडून गोल ग्लास फिरवून फिरून या कळ्या करून घ्यायच्या. हे बघा, ग्लासवर आपण या पारीला मस्तपैकी उकडीच्या मोदकाच्या कळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्या कळ्या करून ही पारी अशी मोकळी करायची. तुम्ही पाहू शकता जसे की आपण हातानेच कळ्या केल्या आहेत असं वाटतं. त्यानंतर ह्या कळ्या चिमटीत दाबून मोकळ्या सुटसुटीत करून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये सारण घालायचं आणि अशा पद्धतीने मोदक बंद करून घ्यायचा आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करणार असाल तरी मोदक छान आणि आकर्षक तयार होतील. चला तर मग ही ट्रिक आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.